Bhoomiputra News, वास्तव बातमी. आषाढवाडी पूर्वनियोजनाबाबत पंढरपूर प्रांत कार्यालयात झालेल्या बैठकीत वादळ वाऱ्याची शक्यता लक्षात घेऊन वारकरी आणि भाविकांच्या सुरक्षेसाठी पालखी मार्गावर तसेच पंढरपूर शहरातील बेकायदा होर्डिंग्ज तात्काळ हटवावेत, तसेच अनधिकृत होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट करावे, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं पालखी मार्गावरील रस्त्याची कामे तात्काळ पूर्ण करावी असे आदेश अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांनी दिले आहेत. आषाढवाडी पूर्वनियोजनाबाबत पंढरपूर प्रांत कार्यालयात खाते प्रमुखांची प्रशासकीय बैठक पार पडली. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांनी आदेश दिले. संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज यांच्यासह अन्य संतांच्या पालख्यांबरोबर आषाढी यात्रा सोहळ्यासाठी पंढरपुरात मोठ्या संख्येनं वारकरी भाविक येतात. यंदाची आषाढी यात्रा आरोग्य संपन्न निर्विघ्नरित्या पार पडावी यासाठी प्रशासनातील सर्वच विभागांनी वारकरी भाविकांना देण्यात येणाऱ्या आवश्यक सोयीसुविधांबाबत दक्षता घेऊन सुनियोजित आणि सूक्ष्म नियोजन करावे अशा सूचना अपर जिल्हाधिकारी यांनी दिल्या. यावेळी प्रांताधिकारी सचिन इथापे, पोलीस उपाधीक्षक अर्जुन भोसले, परिवीक्षाधीन सहाय्यक पोलीस अधीक्षक शुभम कुमार, तहसीलदार सचिन लंगुटे, राजाराम भोंग, कार्यकारी अभियंता अमित निमकर, महावितरणचे अभियंता विजय पाटील, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे केशव घोडके, वैद्यकीय अधीक्षक महेश सुडके, जे व्ही इंगवले, उपमुख्याधिकारी सुनील वाळुंजकर, मनोज श्रोत्री, व्यवस्थापक बालाजी पुदलवाड उपस्थित होते.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.